कोणताही आमदार कुठल्याही पक्षात गेला तरी मेळघाटात फक्त भाजपचाच उमेदवार राहणार. मेळघाट असो वा दर्यापूर, अचलपूर असो वा तिवसा, केवळ आणि केवळ कमळ चिन्हाचाच उमेदवार राहील आणि तोच निवडून येईल. माजी खासदार सौ नवनीत रवी राणा यांचा भाजपा कार्यकर्ता बैठकीत विश्वास. दर्यापूर मतदारसंघात बाहेरचे पार्सल खपवून घेतले जाणार नाही. स्थानिकांना भाजपा उमेदवारी देईल आणि स्थानिकच उमेदवार निवडून येऊ शकतो, असा इशारा माजी खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी दिला आहे. आपण भाजपाच्या विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कटिबद्ध असून पक्ष देईल त्या कमळ चिन्हावर लढणाऱ्या उमेदवाराच्या विजयासाठी संपूर्ण ताकदीने प्रयत्न करून जिल्ह्यातील मेळघाट, अचलपूर, दर्यापूर, तिवसा मतदारसंघात कमळ चिन्हावरील सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू. पदाधिकारी व कार्यकर्ता बैठकीत माजी खासदार सौ नवनीत रवी राणा यांचं प्रतिपादन. अमरावती जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचे वारे जोमाने वाहत असून आता स्वतःच्या स्वार्थासाठी मेळघाटातील एका आमदाराने आपला पक्ष बदलला असून काही केले तरी मेळघाटात कमळ या चिन्हाचाच उमेदवार भारतीय जनता पार्टी देईल, असा विश्वास माजी खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी पदाधिकारी व कार्यकर्ता यांना देऊन त्यांच्या मनातील संभ्रम दूर केला. तसेच गेल्या 10 वर्षापासून दर्यापूर मतदारसंघातून गायब असणारे आणि लोकसभेत भाजपसोबत गद्दारी करणारे आता आपल्यालाच तिकीट मिळणार या आविर्भावात फिरत आहेत. पण या मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी यांची डाळ शिजू देणार नसून आता दर्यापूर मतदारसंघात बाहेरचे पार्सल चालणार नसल्याचा घणघणाट माजी खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी केला आहे.
जेव्हा आमचे देवेंद्र फडणवीसजी अनाऊन्स करतात, कोणताही आमदार कुठेही गेला तरी मेळघाट तिथे फक्त कमळचाच उमेदवार राहील. ते पहिलं पाऊल मेळघाटचे आम्ही जिंकलो आहे. त्याच प्रमाणात जेवढेही भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी आहे, मी हेच विश्वास देण्याकरिता प्रत्येक गावापर्यंत पोहोचत होती जी आमची विचारधारा आहे. त्याचप्रमाणे दर्यापूर मतदारसंघ सुद्धा बाहेरचा पार्सल चालणार नाही. इथे सुद्धा कमळ हा सिंबल आम्हाला दर्यापूर विधानसभा लागेल. खूप झालं पार्सल येणं आणि पार्सल बाहेर जाणं. आत्ता वारी आहे आमच्या अमरावती जिल्ह्याचाच उमेदवार दर्यापूर मतदारसंघात आम्हाला पाहिजे आणि ते सुद्धा फक्त कमळचे सिंबलवरच आम्हाला आमचा उमेदवार लागेल. त्याकरिता आपण सगळे प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीसाठी मी जेवढेही पदाधिकारी, आमचे तालुका अध्यक्ष काळेभाऊ पासनं माजी आमदार बुंदिले साहेब, आमचे ताळेभाऊ, सगळे गोपाल भाऊ आणि आमचे कोकाटे काका, सगळे जेवढेही लोक मेहनत करत आहे. या 5 वर्षात मला फक्त 2.5 वर्ष माझे कार्यकिर्दीमध्ये.